नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. हिंगोली शिंदेसेनेचा काँग्रेसला धक्का. माजी आमदार गोरेगावकर यांचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश. हिंगोली विधानसभेचे 3 वेळा प्रतिनिधित्व केलेल्या माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी काँग्रेसच्या अंतर्गत वादाला कंटाळून मागील विधानसभा निवडणूक अपक्ष म्हणून लढवली. ऐनवेळी काँग्रेसने हिंगोलीची जागा ठाकरे गटाला सोडल्यामुळे माजी आमदार गोरेगावकर यांनी हा निर्णय घेतला. मात्र त्यानंतर गोरेगावकर काहीसे नाराज होते. मागील काही दिवसांपासून शिंदे सेनेचे आमदार संतोष बांगर यांनी माजी आमदार गोरेगावकर यांच्या गाठीभेटी वाढवल्या होत्या. त्यामुळे गोरेगावकर हे शिंदे सेनेत प्रवेश करतील हे स्पष्ट होऊ लागले होते. त्यानंतर रविवारी दिनांक 12 तारीखला त्यांनी गोरेगाव येथे कार्यकर्त्यांची बैठक घेतली. त्यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या. यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांच्या भूमिकेशी सहमत असल्याचं स्पष्ट केलं. त्यानंतर त्यांचा शिंदे सेनेचा पक्षप्रवेश होणार असल्याचं स्पष्ट झालं. तर खुद्द गोरेगावकर यांनी ही भूमिका जाहीर केली. दरम्यान आज दुपारी मुंबई येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत माजी आमदार गोरेगावकर यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला. यावेळी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी मंत्री गुलाबराव पाटील, आमदार संतोष बांगर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुनील पाटील गोरेगावकर, युवासेना जिल्हाप्रमुख राम कदम, माजी शिक्षण सभापती संजय देशमुख, द्वारकादास सारडा, भास्कर बंगाळ, कांतराव हरळ, तालुका प्रमुख अमोल खिल्लारी, बालाजी गावंडे, रुपाजी पाटील, मदन शेळके, धीरज देशमुख, अमोल जमदाडे, गजानन पोहकर, शेख नईम, शेख नौमान, खुशालराव हराळ यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान माजी आमदार गोरेगावकर यांच्या पक्षप्रवेशामुळे जिल्हाभरात शिंदेसेनेला मोठे बल मिळणार आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिंदेसेनेला मोठा फायदा होणार असून राजकीय समीकरणे बदलणार आहेत. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.